मराठवाड्यात शेतकरी काय करतोय ते बघायचं असेल तर थेट तिथं थे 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 गेलं पाहिजे पंचनामा तरी केला गेलं मग ते पंचनामा केला पैसे घ्या आलेले नाही पण कशाच तरी पैसे खात्यावर जमा झाले असले आणि अनेक नाही माझ्या खात्यावर असं वाऱ्या वर हिंदा हिर हिंदिर महिना झाला गण नाही आता कुठे हिंदा कुठे राहा काय करावं शेता समजून गेली शेती महिना झाला असे काही हात पाया अशी चढून किती काम करून करून पूर्ण तरी आले का तर हजार बी कट झाले आले आले दोन हजार आले साहेब ह्या जमिनीची आणि सध्याच्या इथल्या दिवाळीची काही वेगळी परिस्थिती नाही दिवाळीपेक्षा दिवाळच यांचं सगळं निघाल्या असं वर दिसतय पिकाचं पैसे आलेले नाहीत काय नाही एक रुपया आलेला नाही आणि पंचनामे इथे येऊन बघून गेलेत खायला खायच तर नाही बाजार भरला ना असं येड्यासारखं हिंडतोय सारखं कशी भरायची माती कुठून आणायची कशी भरायची आम्हाला असं म्हणजे पोरं आम्ही अशी येडेऊन हिंडतोय आम्हाला म्हणजे काय रान खरडून गेली ती आता आम्ही लग्न कशी करायची लेकरांना शाळा कशी शिकवायचं आमच्या लेकरांची सुद्धा दिवाळी नाही कपडे सुद्धा नाही विकला काल पंधरा कोणी त्याचे दोन एकवीस रुपये पट्टी आले आणि हजार रुपये जवळच गेले हां जरा लहान आहे पावसा नाही झाली ना ओके पावसा नाही झाली म्हणजे काय काढली लवकर काढले लवकर त्याच्यामुळे आता आम्हाला पाच एकर आहे एकर राहणार पाण्यात किती गेलं पाण्यात तीन एकर गेलं पैसे किती निघाले काय पैसे नाहीतर त्या आता ही राहिले तेवढं आणले बघा ती मी पण मध्ये असतो सर हो पेमेंट ही टाइमिंग होत नाही पेमेंट होतं का टाइम नाही होत कॉन्ट्रॅक्ट आहे का सर कॉन्ट्रॅक्ट आहे पेमेंट नाही नाही सहा महिने झालं काय चाललंय सर किती सहा महिने झाले सहा महिने हो सहा महिने झालं आनंदाचा शिदा नाही काय नाही हा आलाच नाही की हा ब्रेडचा लाडू करून खायचं का आता दिवाळी करून खायचं आमचं काय आहे का जायज इस्टेट कसं जगायचं सांगा तुम्ही तुम्ही ठरवा आता कसं मारायचं आहे का जगवायचं